संतोष देशमुखांची हत्या करणाऱ्यांना फाशी द्या, मंत्री धनंजय मुंडे यांची मागणी. राजकारणापोटी आरोप करणं अयोग्य, धनंजय मुंडे यांचं वक्तव्य. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे. सीआयडीचे अप्पर महासंचालक तपासासाठी बीडमध्ये. मुख्यमंत्र्यांनी बीड प्रकरणी न्याय द्यावा, खासदार सुप्रिया सुळेंची मागणी. आरोपी मोहिनी वाघला 30 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. सतीश वाघ हत्येप्रकरणी पोलीस कोठडी. नराधम विशालसह पत्नी साक्षीला 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. कल्याणचा खटला जलदगती न्यायालयात चालवा, मुख्यमंत्री फडणवीसांचे पोलीस आयुक्तांना निर्देश. राजगुरुनगरमध्ये 2 चिमुकल्या मुलींवर अत्याचार. अत्याचार करून दोन्ही चिमुकल्या मुलींची हत्या. परप्रांतीय नराधम अजय दास गजाआड. पंतप्रधान मोदी महाराष्ट्राच्या पाठीशी, उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंची माहिती. मनीषा खत्री नाशिक मनपाच्या आयुक्तपदी, 3 दिवसातच राहुल कर्डिलेंची उचलबांगडी. शिर्डी साईबाबांच्या देवस्थानमध्ये अनधिकृत पास विक्री. अनेक दिवसांपासून बनावट पास विक्रीचा गोरखधंदा सुरू.